शबास. आणि गायकवाड परिवाराच्या वतीनं ही कुस्ती कैलासवासी बाळासाहेब रामचंद्र गायकवाड इनामदार पाटील यांच्या स्मरणार्थ.
मोठं धरू नका हे पण मान्य आहे, पण ऐका ना, ऐका, कुस्ती पण तशीच चालणार ना. मग तुम्ही ऐका सगळ्यांनी.
समोर कुस्तीला प्रारंभ. पंच म्हणून सुभेदार हनुमंत गायकवाड आणि गायकवाडांकडूनच कुस्ती पुरस्कृत आहे. शबास. आज मुंढव्याच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रातील अव्वल जोडीतली खटाखट कुस्ती लागलेली आहे.
ए चला या बाकीचे चला.
मी खटाखट याच्यासाठी म्हणतोय, ही दोन्ही पुरा भैयासाहेब कुणाबरोबर कुस्ती लावा नाही म्हणत नाही. आणि तिसरा माऊली कोकाटे. मग बाकी सगळ्यांचं चालतं, हा बारीक आहे मोठा आहे, परंतु दोन चाणाक्ष आणि बुद्धिमान पैलवान पृथ्वीराज आणि हर्षद. सोलापूर जिल्हा कोल्हापूर जिल्ह्याला 22 वर्षानंतर महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली तो पृथ्वीराज पाटील आणि हर्षद सदगीर, एका शिक्षकाचा पोरगा 2000. थांबा थांबा, हो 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 अहो.
वय हेच असतं, मग घडायचं का बिघडायचं हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. घडायला लय टाइम लागतो, पण बिघडायला टाइम लय लागत नाही. बस बस हलगे बाजार. रण हलगे. बस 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 बस. हट, हट. वा, कोल्हापूरची आवळी म्हणतो. हलगी आणि कुस्ती एक समीकरण आहे. घुटना ठेवण्याचा प्रयत्न होता पृथ्वीराजचा. आक्रमक झालेला आहे पृथ्वीराज. ज्यावेळेस शिवप्रभूंचे मावळे लढायला जायचे त्यावेळेस पहिल्यांदा हलगीच वाजायची. हे रणवाद्य आहे. शबास. आणि हो, टाळ्या टाळ्या टाळ्या. जबरदस्त मैदान. माग काय राहत असत? जीवनात येऊन कमवलेली कीर्तिमानी माग राहत असते. येताना काय आणलेलं नसतंय, जाताना काय न्यायचं नसतंय. नंगा आया और नंगा गया, काही झालेलं नाही. कुणी तिकडे बघू नका, काही झालेलं नाही.
ए, ऐका, मागं जायचं कुणाचं काय काम नाही, मागं काय कुणाचं काम आहे रे?
काही सुद्धा नाही झालेलं, कोणी मागं पळापळी करू नका. बसा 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 खाली बसा बसा.
जरा तरी पोलीस
अहो बसा की, बसा.
आओ
आल्यानी
अहो बसा खाली, कोरोनात आपण वाचलोय, बसा खाली, कुस्ती बघायसाठी वाचलोय, बसा बसा खाली.
ऐका ना, ह्या कुस्त्या आहेत ते रोज मैदानात आहेत, त्यांचे रोज वाद आहेत.
हा,
तुमची कुणाची इच्छा आहे का त्या वादात जायची?
आणि जाऊन आपला मेळ पण लागणार नाही, बसा.
हा, आहे तुमचं त्यांचं पटणार आहे का? एका एका फटक्याची आहेत का?
महेंद्र गायकवाड विरुद्ध धर्मेंद्र कोहली. आओ पाठीमागे टँकर आहे, आंघोळ करायला गेलेत ती. जायचंय का तुम्हाला आंघोळ बघायला? कधी बघितली नाही का?
हा, कोणी जागा सोडू नका. अजून एक मोठी कुस्ती लागणार आहे.
काय
चला महेंद्र आत या.
या कलाकार होणार तुमच्या आणि वरंडाने परत गरम होणार.
महेंद्र गायकवाड आणि धर्मेंद्र कोहली. 11:15 वाजलेले आहेत.
चला,
महेंद्र गायकवाड, धर्मेंद्र कोहली, दुसरा पुकार.
पैलवान महेंद्र गायकवाड तसेच विरुद्ध पैलवान धर्मेंद्र कोहली, कैलासवासी सौ क्रांती मामी कैलास मामा कोदरे आणि कैलासवासी सौ चंचलाताई संदीप कोदरे माजी महापौर यांच्या माननीय कुमार तेजस संदीप कोदरे यांच्यातर्फे 2.5 लाख रुपये, 2,51,000 रुपये इनामाची कुस्ती आहे.
ओ पंचाचा निर्णय.
चला पक्क व्हायला पाहिजे. आणि आलेले आहे.
हे कुस्ती क्षेत्रासाठी नाविन्यपूर्ण जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये कुस्तीला फार मोठी वलय आहे. बीड जिल्हा असेल, खाली औरंगाबाद जिल्हा, धाराशिव जिल्हा असेल, या जिल्ह्यामध्ये कुस्तीला अस्तित्व आहे. पण पुणे, सांगली, सातारा, सोलापूर यासारखं नाही. वाशिम, हिंगोली, परभणी तिकडे कुस्ती चालते, पण ज्या त्या भागात वेगवेगळा नियम असतो, वेगवेगळ्या नियमाने कुस्ती चालत असते. आम्ही चौकडच फिरतो, त्याच्यामुळे बऱ्यापैकी काही माहिती आहे. कुस्ती करा पैलवान, तगडी कुस्ती चालू आहे. वो प्रफुल्ल रवींद्र कांबळे यांच्याकडून हलगीवाल्यांसाठी 500 रुपयाचं बक्षीस. बघा कुठं आहे. हा द्या. नाही इकडं नाही आलं, देते देते, तिथंच थांबतो. अशी कुस्ती चालू आहे, धमाखासाची कुस्ती आहे. उन्हाळ्याचा सीझन धुमधडाक्यात चालू असतो मार्च महिन्यापासून, पण यावर्षी अधिक महिना आलता दोंड्याचा, त्यामुळं जरा एक 20-22 दिवसांनी पुढे ढकललेला आहे. 3 वर्षात एकदा येतो अधिक मास, दोंड्याचा महिना म्हणलं जातं. कुस्ती करा पैलवान, यात्रे जत्रेची मैदानं.
अशोक मामा पटारे यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्यासाठी 1000 रुपये आणि आमचे सहकारी मित्र हंगेश्वर धायगुडे यांच्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आमच्या वाणीचं कौतुक करून बक्षीस जाते बक्षीस देत आहे. मानवाला देवाने पृथ्वीवर जन्माला घातल्यानंतर प्रत्येकाच्या वाट्याला काहीतरी काम दिलेलं असतं आणि ते काम त्या माणसाकडून देव खऱ्या अर्थानं करून घेत असतो. आणि पृथ्वीराज आक्रमक झालेला आहे. प्रफुल्ल रवींद्र कांबळे यांच्याकडून हलगीवाल्यांसाठी 500 रुपये रोख दिलेले आहेत. धन्यवाद. पळत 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 पळत.
बाबूभाई यांच्याकडून आणि घुटना बाबूभाई यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 501,000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पृथ्वी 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 पृथ्वी. हा पहिलं सांग, जो निर्णय आहे तो आहे.
कुस्तीचा चाहता वर्ग सोशल मीडियामुळे फार झालेला आहे. पृथ्वीराज पाटील विजय झाला. संपलेल्या कुस्तीमध्ये एक फौजी आहे पृथ्वीराज, सेना दलात आहे. आणि पृथ्वीराज पाटील संपलेल्या कुस्तीत विजयी.
कोणी धर्मेंद्र, रुक रुक जा. काय?